ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विमान अपघातात नेमका काय तांत्रिक बिघाड झाला होता त्याची कारणे समोर आली पाहिजेत, सतेज पाटील. विमान अपघाताविषयी आमदार सतेज पाटील बोलताना म्हणाले, ब्लॅक बॉक्स ताब्यात घेतला आहे. आता ही सर्व माहिती पब्लिक डोमेन मध्ये आणायला हवी. नेमकं काय तांत्रिक बिघाड झाला हे समोर आलं पाहिजे. जी कारणे असतील ती समोर आणली पाहिजे. जागतिक पातळीवर आपण सेफ आहोत हे भारताने दाखवून द्यायला हवं. त्यामुळे सरकारने सगळ्या प्रकरणाकडे गांभीर्यानं पाहावं. पाहणी आणि फोटो सेशनमधून काय मिळणार आहे हे माहीत नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी दिली आहे. पाहूया सतेज पाटील काय म्हणतात ते.
पक्षाने या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे.
साहेब, महापालिका निवडणुकीची प्रभाग रचना सुरू झाल्या तर काँग्रेसने काम सुरू केलं का?
महापालिका, जिल्हा परिषद याच्या प्रभाग रचना राज्यामध्ये सुरू झालेल्या आहे. पूर्वी कायदा होता की या प्रभाग रचना याचा अधिकार निवडणूक आयोगाला होता, परंतु मागच्या काळामध्ये म्हणजे मागच्या दोन वर्षापूर्वी हा कायदा बदलण्यात आला आणि हा अधिकार आर डी डी डिपार्टमेंट आणि नगर विभाग नगर विकासापर्यंत नगर विकास विभागानं घेतला. आमचा आक्षेप त्याला आहे की त्यावेळी निवडणूक आयोगानं हे अधिकार आपले द्यायला नको पाहिजे होते. ठीक आहे, आता ते सरकारकडे आलेले आहेत. आमची भूमिका काँग्रेस पक्ष म्हणून असणार आहे की या राज्यामध्ये प्रभाग रचना करताना दबावानं कुठलंही प्रभाग रचना होता कामा नये, कुठंतरी नियम बाजूला ठेवून या ठिकाणी होता कामा नये आणि राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधल्या प्रभाग प्रभाग रचनेवर काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी म्हणून आमचं बारकाईनं लक्ष या ठिकाणी असणार आहे. आणि आमच्या अधिकाऱ्यांना देखील सूचना आहे, विनंती आहे की आपण चुकीचं दबावाखाली कुठलं या ठिकाणी करू नये. या राज्यामध्ये जो मॅन्डेट आहे तो लोक निवडणुकीमध्ये देऊ देत, परंतु जे दहा टक्केचे या ठिकाणी इकडं तिकडं लोकसंख्येचा विषय आहे त्यामध्ये काही बदल आता प्राथमिकदृष्ट्या दोन हजार अकराची सेन्सस गृहीत धरून करावा असं सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. आता आम्हाला मागच्या वेळची जर निवडणुका झाल्या तर त्या दोन हजार अकराच्या सेन्सस प्रमाणात झालेल्या आहेत, तरी देखील आत्ता काही जिल्ह्यांमध्ये आकडा वाढलेला दिसतोय. कोल्हापूरमध्ये आजऱ्याचे दोनच्या ऐवजी तीन या तीनच्या ऐवजी दोन झालेले दिसतात. आजऱ्यासारख्या ठिकाणी पन्नास हजारचा मतदारसंघ हा जिल्हा परिषदला या ठिकाणी झालेला आहे. काही ठिकाणी सदतीस हजारचा जिल्हा परिषद या जिल्ह्यामध्ये झालेला आहे. अशी माहिती जिल राज्यामध्ये आमच्याकडे येते आणि त्यामुळे आम्ही पक्ष म्हणून यामध्ये निश्चितपणे लक्ष घालणार आहोत.
साहेब, राज्यातल्या आरोग्य यंत्रणेच्या चिंधड्या उडाल्याचं दृश्य सध्या आपल्याला पाहायला मिळतंय.
कालच मोखाड्यामध्ये आठ तास ॲम्ब्युलन्सची वाट बघ बघायला लागली, पण ॲम्ब्युलन्स आली नाही. बाळाचा मृत्यू झाला. नव्वद किलोमीटर ते प्रेत घेऊन तो बाबा दवाखान्यामध्ये गेला होता, त्याला डॉक्टरांनी पोलिसांकडून मारहाण करण्यात आली. अशा अनेक घटना घडत आहेत की खेड्यामध्ये वाडी वस्त्यावर बायका बाळंत होतात, पण तिथंपर्यंत यंत्रणा पोहोचत नाही. राज्याचे आरोग्यमंत्री बोलायला तयार नाही. त्या संदर्भात काय परिस्थिती आहे?
मला वाटतं मधल्या काळात ॲम्ब्युलन्सचा एक मोठा विषय या राज्यामध्ये आला होता आणि आम्ही तो लोकांच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला होता की यामध्ये सुद्धा कुणाला या ॲम्ब्युलन्सच्या बाबतीत टेंडर द्यावं यामध्ये सुद्धा वाद या ठिकाणी झाला होता. आमचं म्हणणं एवढंच आहे, टेंडर कुणाला द्यायचं ते द्या, परंतु गरिबाला सेवा देण्याचं काम या ठिकाणी करा. जी ॲम्ब्युलन्स सेवा काँग्रेस रा काँग्रेस राष्ट्रवादीची आमची सत्ता असताना आम्ही या राज्यामध्ये आणली, राजीव गांधी जीवनदायी योजना आम्ही या ठिकाणी आणली, ॲम्ब्युलन्स फोन केला की दहा मिनिटात ॲम्ब्युलन्स पोहोचेल ही योजना आम्ही सुरुवात केली. आता ती कुठंतरी मोडकळीस आणून नव्या कुणाला तरी या ठिकाणी काहीतरी मदत करायची का अशी भावना आहे. म्हणजे एका बाजूला दाखवायचं हे चालत नाही आणि मग नवा कोणतरी माणूस आणायसाठी हे प्रयत्न चाललाय का? तर आमची सरकारला विनंती आहे, तुम्हाला नवं काय करायचं ते करा, परंतु आता किमान लोकांना लोकांच्या आरोग्याशी या ठिकाणी खेळू नका. या एकशे दोन ॲम्ब्युलन्सचा आपण मागचा कार्यकाळ बघितला तर चांगली सेवा आत्तापर्यंत त्यांनी दिलेली आहे. मग आत्ताच ही सेवा खंड का होते, आत्ताच या सेवेमध्ये प्रॉब्लेम का येतोय, याचा विचार सरकारनं करणं अपेक्षित या ठिकाणी असणार.
राज ठाकरे आपले जवळचे मित्र आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येण्यासंदर्भातल्या चर्चा चालू आहेत. आज राज ठाकरेंचा वाढदिवस आहे. या निमित्तानं वाटतंय का आपल्याला की ठाकरे बंधू एकत्र यावेत आणि ते महाविकास आघाडीत राज ठाकरे यावेत?
शुभेच्छा रूपी काय संदेश देणार आहात?
शेवटी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या मुशीमध्ये आदरणीय उद्धव साहेब असतील, राजसाहेब हे दोघेही या ठिकाणी तयार झालेले. शेवटी या राज्यामध्ये कुठल्याही कौटुंबिक घरामध्ये या ठिकाणी दोन होणं हे संयुक्तिक नाही, एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. शेवटी या राज्याच्या हितासाठी जर ठाकरे बंधू या ठिकाणी एकत्र येत असतील तर काँग्रेस म्हणून आमच्या शुभेच्छा आहेत.